Lunch break, आम्ही चाललो जेवायला आता मस्तपैकी हॉटेलवर. चला दाखवतो. आम्ही जेवायला निघालेलो आहोत. तो बघ छातीला हात लावून ये, या आयला गडबड करायचा नाही तर. आणि हे समृद्धी महामार्ग, इथे पाणी भरलेलं असतं, त्यांना आत्ता जाग आली आणि त्यांनी असा हे बघा समृद्धी महामार्ग आहे. आम्ही चाललो जेवायला. कुठल्या कुठल्या ठिकाणी चाललो आहे? प्रसिद्ध हॉटेलमध्ये. आता नवीन ठिकाणी चाललो आहे, प्रसिद्ध हॉटेल, स्पेशली chicken thali खायला. आणि आपण समृद्धी महामार्गाच्या खालून प्रवास करीत आहोत आणि अशा प्रकारे आपण निघालेलो आहोत. आम्ही पहिले असे लोक, ॲक्च्युली मी डब्बा आणला आहे, अंड्याची भाजी आणलेली आहे आज, तरीसुद्धा चाललो आहे जेवायला बाहेर, कारण आपला जो दोस्त आहे, दोस्त मित्र चंद्रकांत बेंगडे, याच्यासाठी मी स्पेशली बाहेर जेवायला चाललो आहे chicken thali खायला प्रसिद्धीमध्ये. आणि हा आला कल्याण सापे रोड. आणि आता डाव्या हाताला वळण घेऊन आम्ही जाणार आहे प्रसिद्धीच्या प्रसिद्धी हॉटेलमध्ये जेवणासाठी. हे अंतरिक्ष, अंतरिक्षच्या मेन गेटच्या बाजूलाच ते प्रसिद्धी हॉटेल आहे. प्रसिद्धी हॉटेलची प्रसिद्धी किती ते आपल्याला माहीत नाही, परंतु मागे आलेलो आम्ही तेव्हा मस्तपैकी chicken thali खाल्लेली, त्यामुळे आज पुन्हा आम्ही आलेलो आहोत chicken thali खाणार. आणि हे प्रसिद्धी हॉटेल बघा, कोंबड्या ट्याव ट्याव ट्याव, गर्दी नाही वा, नशीब गर्दी नाही आहे.
चला पहिला आपण बसू.
हां पहिले आपण आम्ही चाललो या इथे कोंबड्या आहेत, प्रसिद्धी हॉटेल. हे आपले दुसरे मेंबर आलेले आहेत, हनुमान, सुधीर आणि छोटू, शुभम. हनुमानने पण डब्बा आणलेला आहे तरी पण, शुभमने पण आणलेला आहे तरी पण अडीच तिकीट. चंद्रकांत, सुधीर आणि हनुमान.
आपला टेबल लावा लागेल.
chicken thali दिले ना?
chicken thali दिले.
chicken thali.
तीन chicken थाळ्या दिले.
हम्म.
तू काय खाशील?
तो मोबाईल हॉटेलमध्ये जेवायला येताना सुद्धा डब्बा आणला आहे, चपात्या आणि ही भाजी. अरे चंदू, चंदूने माझा डब्बा आलेला, मला वाटलं सांडेल.
नाही नाही, कमी आहे, कमी आहे, कमी आहे.
आणि मी आगे या ह्या डब्यात काहीच नाही, खाली
नाही सांगणार. दोन डबे भरून आणायचे ना.
अंडा मसाला वाय वाकडे. आता काय वाकडे त्याच्यावर तुटून पडेल.
हनुमानने आणलेला डब्बा. अर्धी भाकरी काय रे हनुमान? अच्छा आहे का अजून?
काय तीन
सगळ्यांची अंडी
हा डब्बा काय आहे?
तीन तीन भाकरे भाकरे अंडे.
डब्यात काय आहे?
अरे chicken.
अरे यार हनुमानने पण अंडे आणले. दोघांच्या डब्या अंडी आलेत तरी पण chicken thali. हा वाकड्याचा वाकड्याचा डब्बा तो कधीच सरळ ओपन करत नाही.
गाठीच मारून दिलं तेवढं ते
हा वाकड्याच्या डब्याला काय? घे लवकर
खोलला तर पाहिजे.
चंद्रकांत. तू हे याला काय देणं घेणं नाही, नुसता मोबाईल बस.
हे बघ रे बस.
अंडा आणि जवलाय,
अरे तिन्ही डब्यांना अंडी अंड्याबरोबर काय?
अंडा आणि जवलाय जवला.
हट भाकऱ्या एक नंबर.
भाकरी. अरे वाईट का घालले नाही, माझा नाही आणला.
तुझा डब्बा रे?
घरी.
तुझा?
माझा पण नाही. मला मी सांगला लक्षातच नाही राहिलं माझ्या.
यायला बुक ए बुक्कड झाले, बिना डब्याचे आले.
मी कालच बोललो. भाजी आणली.
हे आले chicken thali. वा क्या बात,
ठीक आहे बाबा, गलास उचल.
थाली.
इकडे दे बाबा.
भरपूर पीस आहेत. साधारण थालीने हनुमान घे. हे बघा ही chicken thali आणि ह्याच्यासाठी एवढ्या लांब आपली फेरी झाली.
एक मसाला थोडा
एक भाकरी, कांदा,
एक डिश नाही एक्स्ट्रा मागवा.
हम्म एक डिश एक्स्ट्रा आहे
हां कशाला आहे ना, येतील डिश. तुम्ही चालू करा ना तुमचं तुम्ही.
बाबू, ठीक आहे ना?
चार थाली मागवले. तीन थाळी मागवले. चार आले. तीन ना, एक पार्सल बोला.
पहिले चार बोलले.
एक पार्सल आहे.
चार बोलले पहिले, ठीक आहे.
एक पार्सल मी बोला प्लेट मागवला.
आपलं जेवण आहे ना हे एवढं जाणार नाही जे आहे ते.
तुम्ही काय ते समजलं आम्हाला.
यातले सर्व मी आता वाटून टाकणार आहे हनुमानला किंवा दुसरा कोणाला.
आणि घे नाही अंडा आहे ना, मला कशाला घेऊ मग अंडा?
आपल्याला फक्त एक हा बघा
एवढा मग भाकरी मग भरले ना तो त्याच्या भाकरी तुझ्या
एक नरम नरम पीस लागतो बस, बाकी काही नाही. त्यासोबत भाकरी.
प्लेट प्लेट घ्या ना. तुझे छापून बघ मला खतम व्हायचं. बस होईल chicken हे घे ना बाबा, मी थोडी खातो असली, मला बोनलेस ठेवू.
माको ना.
असं पण आहे.
तो चंद्र, ए चंद्र काय घेतलंस?
लपेट आहे, घे ना.
नको
हम्म. अंडी नाही अंडी.
अंडी.
काम करतो.
खा, नको थांब ना, मला टाकू दे त्याच्यात ना.
गाणं खाणार हे घे ना, तो टाकाय तो नाही रे, म्हणजे तो माझा अडकला.
ते सगळं नरम नरम आहे,
नरम. तुला काय दिलं पाहिजे मला? हड्डी हड्डीत आहे, हड्डी थोडा मला दिलं बस.
मला वाढला काय?
मस्त.
तुला राहिला काय? आहे आहे अंडी मला. बघ बघ बघ.
अंडा हे बघा असा
तो आतमध्ये ना यो, म्हणून जरा सांगतो नाही.
आपला झाला बाबा जेवण, पोट भरला आपला. ही आपली पलटण जेवत आहे.
हे काय कर, भाकरी मागवायची का भात मागवायचा?
अर्ध्या भाकरीचा मानकरी
थोडं थोडा शुभम थोडा घ्या, तू थोडा घे.
अरे जेवायला chicken असं गल्ले नुसते बड्या बड्या बाता मारल्या बसली
चपाती घालण्याचे तर गेला असता.
सांगायचं ना बायकोला नको देऊ डब्बा.
पागल झालाय, येड झालाय का? अरे सांगायला Thank you.
रोज आला तिथं.
हा थम्सअप थम्सअप ते थंड. येस मी करतो ना. चला झालेलं आहे जेवण. ए पाणी नाही प्यायला बाबू. चला जय महाराष्ट्र. पाणी नाही प्यायलास? पाणी नाही प्यायलास? कल्याण सापे रोड ही आपली गाडी. चला जय हिंद जय महाराष्ट्र. झाले जेवण. हे दही आता मला काहीतरी करावं लागेल. चला जेवण झालेलं आहे मस्तपैकी. प्रसिद्धी हॉटेल, आगरी पद्धती चुलीवरचे जेवण. गाडीत चालू नाही केले आपण. कोंबड्या बघा, कोंबड्या, दोन कोंबड्या आहेत तिथे, बिचारे पिल्ले आहेत. अंतरिक्ष गेटच्या बाजूलाच, अंतरिक्षचा जो मेन गेट आहे त्याच्या समोरच आहे, तुम्ही पाहू शकता. रस्ता फार वाईट आहे.
ट्रॅफिक मध्ये फसलो.
हे बघा, हे अंतरिक्ष ग्रुप, अंतरिक्ष ग्रुपच्या बाजूलाच प्रसिद्धी, प्रसिद्धी काय होता हॉटेल, प्रसिद्धी ढाबा हॉटेल काय होता काय असेल ते.
दाबा दाबा.
जेवण झालेलं आहे, आपण चाललो आपल्या मार्गाला. डीबी शेंकार. यो बाबा, जाताना आपण ह्या गेटने गेलेलो, येताना आपण दुसऱ्या गेटने आलो. म्हणजे ॲक्च्युली जो मेन गेट आहे अंतरिक्ष, त्या गेटने आपण आलेलो. ओके. आणि हा समोर समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई. अशा प्रकारे आज दुपारचं जेवण झालेलं आहे आणि जेवणाचा संपूर्ण खर्च आमचे जिवलग मित्र
योगेश आंबावले.
आमचे जिवलग मित्र चंद्रकांत बेंगडे बघा इकडे आता रस्ता बनवत घेतलेला आहे, कारण इकडे भरपूर पाणी साचतंय, सर्वांना समजून आलेलं आहे समृद्धी महामार्गवाल्यांना. आता ते बाजूला ते गटर केल्यामुळे याच्यातलं पाणी कमी होतं आहे, त्याचं खूप पाणी राहायचं. आता पाणी राहून बाजूला त्यांनी आता थोडा वाढवत घेतला आहे, मग तो रस्ता चालू करते आणि बंद करतील. थांब रे, येऊ नको, थांब. हा शाबाश.